नमस्कार, माझा महाराष्ट्र न्यूज लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आमच्यासोबत नांदेड जिल्ह्याचे दबंग एस पी अबिनाश कुमार सर आहेत. त्यांच्याशी आपण विचारणार आहे की हा मतदान आपला हक आहे आणि मतदान कसं करावे आणि मतदान जरूर करा, तर त्या मतदानाबद्दल त्यांचं काय अ, मत आहे ते आपण जाणून घेणार आहे. विधानसभा आणि लोकसभा पोटनिवडणूक अशी हा नांदेड जिल्ह्यामध्ये मतदान सुरू होत आहे आणि आपण मतदारांना काय आवाहन करणार, मतदान का करणे गरजेचं आहे आणि मतदारांना जागृती जनजागृती आपल्याकडून होत आहे आणि ज्या अठरा वर्षाचं ज्याचं पहिलाही मतदान आहे ते कसं आणि आपण जे मतदान केलं त्याचा अनुभव सांगा.
हां, मला वाटतो की हा एक युनिक अपॉर्च्युनिटी, एक युनिक संधी आहे यावेळी नांदेडमध्ये, ज्यामध्ये आम्ही सायमल्टेनियस इलेक्शन करत आहोत, ज्यामध्ये की लोकसभाची पोटनिवडणूक आणि विधानसभा दोन्हीसाठी वोटिंग होणार. आणि त्या असा होणार की तुम्ही सेंटरमध्ये सुद्धा रिप्रेझेंटेशन डिसाईड करणार की तुमची रिप्रेझेंटेशन कोण राहणार तिकडे, आणि त्याचबरोबर स्टेटमध्ये सुद्धा कोणाच्या गव्हर्मेंट राहणार, कोण रिप्रेझेंट करणार नांदेडला. तो असा दोन्ही हा एक युनिक संधी आहे. मला वाटतो की सर्व आमचे टक्केवारी वोटिंगची मागच्या वेळी इलेक्शनमध्ये सिक्स्टी पर्सेंट जवळपास होता, यावेळी अस्सी नब्बे किंवा शंभर टक्के झाला पाहिजे अशी आमची सुद्धा नियोजन प्रया प्रयत्न आहे. आणि आमचं आव्हानसुद्धा तेच राहणार की एक वोटिंग तुमची राईट आहे, तुमचा अधिकार आहे आणि तेचबरोबर वोटिंग कर्तव्यसुद्धा आहे की जर तुम्ही वोटिंग करणार तर त्याचप्रमाणे हा कंट्रीची पुढची दिशा, कंट्रीमध्ये कोण राहणार, कोण पॉलिसी डिसाईड करणार, हा तुमची वोटिंग डिसाईड करतो. तो एक वोट इलेक्शनमध्ये फार महत्त्वाचे असतो. असा नाही की एक वोटमध्ये काय होणार, एक एक वोट, दोन दोन वोट असा मिळून वोटिंगची जे टक्केवारी आहे, वोटिंगची जे डिफरन्स आहे, विनिंग मार्जिन जे म्हणतो आपण, तो हा सर्व फार महत्त्वाचे आहे. आणि मी आव्हान करतो ॲज ए पोलीस ॲडमिनिस्ट्रेशन आणि डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन आणि as a as an individual also की तुम्ही सर्व मोठी संख्यामध्ये हा जे एक लोकशाहीचे जे पर्व आहे त्यामध्ये जास्त जास्त पार्टिसिपेट करा आणि देशची जी पुढची दिशा होणार ते तुम्ही डिसाईड करणार हा वोटिंग देऊन. त्याचबरोबर आमचे जे एक पोलीस प्रशासनमुळे जे आव्हान राहणार असा की जे गाईडलाईन्स आहे शांततापूर्वक वोटिंग करण्यासाठी, ज्यामध्ये की मोबाईलचे आतमध्ये जाऊन वापर करणे नाही, त्याचबरोबर हंड्रेड मीटर दोनशे मीटरचे जे रेग्युलेशन आहे, पार्किंग करण्याचे जे रेग्युलेशन आहे, टायमिंग पर येण्याचे जे रेग्युलेशन आहे, तर हा सर्व गाईडलाईन आणि रेग्युलेशनचे ते तुम्ही पालन करा. आणि आम्ही सर्व मिळून नांदेडमध्ये एक ऐतिहासिक पर्सेंटेज देऊ, यावेळी टक्केवारी वोटिंगची देऊ, जे पूर्ण देशमध्ये नांदेडच्या ओळख राहणार. त्यावेळी मोस्ट welcome, सर्व वोटिंग करा, शांततापूर्वक करा आणि आम्ही पोलीस प्रशासन वतीने पूर्ण सज्ज आणि कॉन्फिडन्स आहोत की आम्ही शांततापूर्वक वोटिंग करणार यावेळी. Thank you.
Sir, आपला आपला जेव्हा मतदान पहिला होता तर कसं त्याची आपण काय सांगणार तो?
हां, वोटिंगमध्ये एक फर्स्ट मतदानमध्ये एक एक्साइटमेंट असतो की वोटिंगमध्ये काय होणार, कसा वोटिंग मी करणार. ते जे फर्स्ट टाईम वोटर्स आहेत, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जाऊन हा फर्स्ट हँड एक्सपिरियन्स स्वतःहून जाऊन आतमध्ये घ्या. ई व्ही एम कसा असतो, कसा तुम्ही वोटिंग करतो, हा सर्व तुम्ही फर्स्ट हँड एक्सपिरियन्स घ्या, जाऊन वोटिंग करा. आणि मी तुम्हाला सांगतो, हा एक खूप बेटर एक्सपिरियन्स आहे आणि तुम्हाला पुढेसुद्धा हा एक चांगली लर्निंग राहणार. Thank you.
आप, आपला अनुभव काय होता सर? पहिला मतदान पहिला मतदान पहिलं कुठं केलं ते, म्हणजे काय ट्रेनिंगला?
माझं तेच मी सांगतो की माझी एक एक्साइटमेंट होता की हां, मी बिहार जाऊन केला होता, जे आमचे मूळ जिल्हा आहे मुंगेरमध्ये तिकडे. आणि तिकडे म्हणजे फर्स्ट वोटिंग ई व्ही एमवर होता. ते खूप चांगला एक्साइटमेंट होता की कसा ई व्ही एमवर वोट असतो, कसा करणार, V V V V पॅट काय आहे, ते सर्व बघितल्यानंतर एक मला वाटलं की मी सहभागी झाला, एक जे नेशन बिल्डिंगमध्ये मी सहभागी झालेला आहे, तो त्याचा एक खूप चांगला एक्सपिरियन्स होता पहिला वेळेच्या.
सर, काही लोक राहतात की ज्या पद्धतीने आपण कोशिश करतो, जिल्हाधिकारी बी प्रयत्न करतात, पोलीस प्रशासनाकडून करतात, परंतु काही लोक असतात की मतदान न टाकणार, त्याच्यावर काय कारवाई करणार, त्यांच्यावर कसं सावधान राहावं?
ते वोटिंगचे फ्री अँड फेअर वोटिंगच्या इन्फ्लुएन्स करण्यासाठी काहीतरी प्रयत्न काही लोक करतो. ते वोटिंग ना करणे किंवा वोटिंग काही इन्फ्लुएन्समध्ये करणे, तो यावर आमची जिल्हा प्रशासनची, आर ओची पूर्णपणे न एक वॉच असतो. जर काही अस अजा असा घडलेला आहे तो आम्ही कारवाई त्यावर करतो. पण तरीसुद्धा एक मी आव्हान करतो असा की तुम्ही काही एक हजार या किंवा दोन हजार किंवा असा काही प्रलोभनमध्ये जर वोट देणार तो हा तुमच्यावर परत येणार. काही की तुम्ही कोण तुमचे एम एल ए राहणार, कोण एम पी राहणार, हा तुमच्यासाठी जास्त इम्पॉर्टंट आहे की छोटा मोठा काही प्रलोभन. तो असा त्यावर कानूनी कारवाईसुद्धा होतो. पण तरीसुद्धा एक वोटर एड्युकेशन म्हणून मी सुद्धा आव्हान करतो की काही छोटी मोठी गोष्टीमध्ये बळी पडून ना तुम्ही जे फ्री अँड फेअर तुमचे जे वोटिंग आहे, पुढच्या तुम्ही तुमचे आयुष्य बघा, तुमची नेक्स्ट जनरेशनला बघा आणि त्या बघून तुम्ही वोटिंग करा.
प्रशासनाकडून काय बंदोबस्त आहेत आणि कशा पद्धतीने किती कर्मचारी असे राहणार आणि काय काय?
आमचे पोलीस प्रशासनामध्ये मोठी एक बंदोबस्त आम्ही लागत लगवत आहोत इकडे. या ठिकाणी आमचे दहा कंपनी जे सेंट्रल फोर्सेसची, एस आर पी एफचे असा मिळून दहा कंपनी आमच्याकडे आहे जे बंदोबस्तमध्ये सहभागी होणार. त्याचप्रमाणे आमच्याकडे जवळपास तीन हजार होमगार्ड आलेला आहे जे बंदोबस्तमध्ये राहणार. जवळपास चार हजार के आसपास स्टाफ आहे जे बंदोबस्तमध्ये राहणार. होम आणि काही प्रशिक्षूसुद्धा आमच्याकडे आलेला आहे, ते राहणार. जवळपास बारा S S D P O D Y S P रँकचे अधिकारी राहणार आणि आर सी पी हा सर्व मिळून बंदोबस्त शांततापूर्वक हो यासाठी प्रयत्न करणार.
एन सी सीचे काय?
हां, यावेळी आम्ही प्रयत्न केलेला आहे की आमची एन सी सीचे कॅडेट्स, एन एस एसचे कॅडेट्स, काही वनरक्षक, काही आमचे रिटायर्ड कर्मचारीसुद्धा हा पूर्ण प्रोसेसमध्ये फक्त एक ऑब्झर्वेशनसाठी पार्टिसिपेट करणार. ते फॉर्मल बंदोबस्तचे पार्ट नाही, पण तरीसुद्धा ते आमचे एक तरह ऑक्झिलरी, एक हेल्पिंग हँड म्हणून ते राहणार आमच्यासोबत आणि जर गरज असेल तर त्यांची इकडे तिकडे फिरून पेट्रोलिंगमध्ये सहभागी होणार. एक नारा असतो, मी मतदान केले करणार, तुम्ही पण मतदान करा, तुम्ही पण या आणि सर्व मिळून एक चांगला मतदारीची संख्या टक्केवारी आम्ही इन्श्युअर करू. Thank you.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.